नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. बघा मित्रांनो, इयत्ता दहावीचा भूगोल पेपर जो आहे ना, त्या भूगोलामध्ये आलेख काढा, 6 मार्क मित्रांनो हातातले आहेत. इथे 6 पैकी 6 मार्क कसे मिळवायचे त्यावरती आपण चर्चा करूयात, कारण प्रत्येक विद्यार्थ्याला इथे 6 पैकी 6 मार्क मिळू शकतात, आउट ऑफ मार्क मिळू शकतात मित्रांनो. एकदम सोपा प्रश्न असतो आणि याच्यामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळालेच पाहिजे, त्यासाठी ही व्हिडिओ पूर्ण बघा. छोटी आहे परंतु दमदार व्हिडिओ आहे, त्यामुळे पूर्ण बघा. पण पूर्ण बघण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे बाळांनो, जर तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब नसेल ना केला, काय फायदा मग मित्रांनो या व्हिडिओचा. चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन पण दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो एकदम जबरदस्त पद्धतीने आपण बघूयात ग्राफ कसा काढायचा. एकदम सोपी पद्धत. दोन प्रकारचे ग्राफ असतात, एक स्तंभालेख असतो आणि रेषालेख असतो. ओके, तर ते दोन्ही आलेख मित्रांनो आपण बघून घेऊयात. बघा या ठिकाणी हा जो प्रश्न आहे तो बघून घेण्याच्या अगोदर काही महत्त्वाचे मुद्दे. प्रश्न क्रमांक 6वा जो आहे त्या 6व्या प्रश्नपत्रिकेमध्ये 6व्यातला अ आणि आ असे दोन प्रश्न आपल्याला विचारण्यात येतील. एक विचारण्यात येईल अ आणि एक आ. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं हे लक्षात घ्या, कोणत्याही एका प्रश्नाचं उत्तर लिहायचंय. अ मध्ये तुम्हाला आलेख काढायला सांगतील, रेषालेख काढायला सांगतील किंवा स्तंभालेख काढायला सांगतील. आणि आ मध्ये काय सांगतील की आलेखावरचे प्रश्न किंवा आकृतीवरचे प्रश्न. तर एकतर आलेख काढा किंवा आलेखावरचे प्रश्न, या दोघांपैकी एक तुम्हाला प्रश्न सोडवायचा असतो. एकतर अकृती सोडवायची असते किंवा आ, दोन्ही सुद्धा 6-6 गुणांचे असतात. आणि इथं मित्रांनो 6 पैकी 6 मार्क कसेही मिळतात. दुसरा मुद्दा, प्रश्नपत्रिकेतील जो अ आहे ना, या प्रश्नात सांख्यिकी माहिती दिली जाईल. याच्यामध्ये तुम्हाला काय दिली जाणार आहे, सांख्यिकी माहिती, इन्फॉर्मेशन दिली जाईल, दोन टेबल दिले जातील आणि ती माहिती दिल्यानंतर त्या माहितीच्या आधारे सुबक आलेख काढायचा आहे. कसा काढायचा आहे, सुबक, सुंदर दिसला पाहिजे आलेख. आणि त्या आलेखावर आधारित 3 प्रश्न येतात. बघा, एक आलेख पण काढायचा असतो आणि त्याच्यावर आधारित 3 प्रश्न असतात. म्हणजे आलेख काढायला 3 गुण आणि त्या प्रश्नांची उत्तरं लिहायला 3 गुण. प्रश्न सोपे असतात परंतु ते आपल्याला समजून घेता आले पाहिजेत मित्रांनो. या दोन गोष्टी आहेत, लक्षात घ्या. आलेख येईल, आलेख काढायला सांगितला जाईल आणि आलेखावरून प्रश्न पण सोडवायला सांगितले जातील. आता प्रत्यक्षात एक उदाहरण या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. तर बघा या प्रश्नामध्ये आपल्याला काय दिलं, इथं जर आपण बघितलं तर काय दिलेलं आहे, नागरीकरणाचा कल दिलाय 1961 ते 2011च्या दरम्यानचा प्रश्न दिलाय की बाबा पुढे दिलेल्या सांख्यिकीय माहितीच्या आधारे, पुढे दिलेल्या सांख्यिकीय माहितीच्या आधारे साधा स्तंभालेख काढा. कसा काढायचा आहे, साधा स्तंभालेख काढायचा आहे आणि पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. म्हणजे स्तंभालेख काढायचा आहे त्याला 3 मार्क आणि हे 3 प्रश्न दिलेले आहेत त्यांची उत्तरं लिहायला आपल्याला 3 मार्क. तर दोन्ही गोष्टी आपण बघून घेऊयात. पण या दोन गोष्टी बघण्याच्या अगोदर एक लक्षात घ्या. सगळ्यात पहिली गोष्ट, आपल्याला जो स्तंभालेख दिलेला असतो किंवा जी माहिती दिलेली असते ती नीट वाचायची, ती नीट समजून घ्यायची, कारण आपण ती माहिती नीट वाचत नाही, नीट समजून घेत नाही. पहिली ही माहिती वाचा, समजून घ्या. काय दिलं इथं, नागरीकरणाचा कल, म्हणजे नागरीकरण कसं वाढत गेलं ते आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे.
इथं काय दिलंय बाबा, 1961 साली नागरीकरण 18.0% होतं बरं का. नागरीकरणाचा कल टक्केवारीमध्ये दिले. 1971 मध्ये तो कल किती झालाय, जवळपास 18.2%. म्हणजे किती टक्के वाढले तिथं जर तुम्ही विचार केला तर इथं 0.2% साधारणतः वाढ झालेली आहे या दोघांमध्ये. त्याच्यानंतर 1981 ते 1981 मध्ये जवळपास 23.3% झाला. म्हणजे 1971 मध्ये जो 18.2% होता तो 23.3% झाला. 1991 मध्ये 25.7%, 2001 मध्ये 27.8%, 2011 मध्ये 31.2%. बरोबर. आता प्रश्नांची उत्तर लिहिताना हे सगळे टक्केवारीमध्ये तर समजून घ्या. वरील आकडेवारीत वर्षांतर किती आहे? पहिला प्रश्न काय विचारलाय, वर्षांतर म्हणजे काय बघा, 1961 ते 71 किती वर्षाचा गॅप आहे, 10 वर्षाचा. 71 ते 81 किती वर्षाचा गॅप आहे, 10 वर्षाचा. त्याच्यानंतर परत 81 ते 91 किती, 10-10 वर्षाचा गॅप दिलोय दिसतो इथं. म्हणजे इथं वर्षांतर किती झालं बाबा, 10 वर्ष. येथे वर्षांतर जे आपल्याला दिलेलं आहे ते 10 वर्षाचं दिलंय. पुढचा प्रश्न दिलाय, कोणत्या दशकात नागरीकरणाचा कल सर्वात कमी दिसतो? कल लक्षात घ्या बरं का, कल सर्वात कमी म्हणजे जी वाढ झालेली आहे ती सर्वात कमी झालेली आहे. तुम्ही म्हणाल सर 18.0% बरोबर आहे, तर नाही मित्रांनो तसं नाही. 18.0% म्हणून 1961 तुम्ही घ्याल तसा विषय नाही करायचा आहे. इथं काय करायचं, कल म्हणजे वाढ जी आहे, कल म्हणजे वेग, कलचा अर्थ काय बाबा वेग, वेग कुठे जास्त आहे. आता बघा 1961 ते 71 किती वाढलेले आहेत बघा, 18.2 मधून 18.0 गेले, किती झाले, 0.2% वाढले तिथं. आता 1971 ते 81 या दरम्यान किती वाढलेले बाबा बघा, या दोघांचा जर विचार केला तर या दरम्यानची जी वाढ आहे ती आपण जरा वेगळ्या कलरने घेऊ म्हणजे जरा तुम्हाला समजेल. या दोन वर्षातली जी वाढ आहे ती या ठिकाणी किती दिसते, 23.3 मधून 18.2 गेले, चला 3तून 2 गेले 1 पॉईंट, 3तून 8 गेले 5, किती झाले बाबा इथं 5.1% दिसते. इथं किती दिसते बाबा 5.1%. परत बघा 3तून 2 गेला 1, 13तून 8 गेले 13तून 8 गेले 5, इथे एवढा दिसतोय. त्याच्यानंतर या दोन वर्षामध्ये जर बघितलं तर तो किती आहे बघा, 81 ते 91, 81 मध्ये 23.3 होता, तो वाढून 25.7 वर आलाय. 7तून 3 गेले 4 राहिले पॉईंट, 5तून 3 गेले 3 राहिले, किती झाला बाबा इथं 3.4% साधारणतः वाढ मला दिसून येते. इथं 0.2%, 5.1% कल आहे, वाढ एवढी आहे, इथं वाढ 3.4% आणि अजून इथं खाली या दोघांमध्ये किती वाढ आहे ती काढू. 27.8 मधून 25.7 गेले बघा, 8तून 7 गेले 1 राहिला आणि 7तून 5 गेले 2 राहिले, इथं किती टक्के वाढले बाबा 2.1% या ठिकाणी वाढ दिसते. आता इथं जर शेवटी वाढ बघितली 31.2, 31 पॉईंट किती 2 होते आणि वजा 27.8 करा, 27.8, 12तून 8 गेले 4, हातच्याला 1 आणि 11तून 8 गेले 3, 3.4 किती बाबा 3.4 या ठिकाणी हा एवढा कल दिसतोय. मग आता तुम्ही मला सांगा इथं उत्तर आपण काय काय लिहिणार? इथं जी वाढ आहे म्हणजे वाढ सर्वात जास्त कुठल्या वर्षामध्ये बघा 1961 पासून 71 पर्यंत गेलं तर इथं फक्त 2% वाढ आहे. या दोन वर्षामध्ये जो कल जो आहे वाढीचा, कशाच्या नागरीकरणाच्या वाढीचा कल आहे तो 0.2 इथं सगळ्यात जास्त दिसतोय. कुठल्या वर्षामध्ये 1961 ते लिहिताना लिहायचं 1961 ते 1971 या वर्षामध्ये तो कल जो आहे तो सर्वात कमी दिसतोय. आता नागरीकरणाचा कोणत्या दशकात नागरीकरणाचा कल सर्वात जास्त आहे? आता सर्वात जास्त कुठं दिसतोय तुम्हाला बघा 5.1 हा कुठं वाढलाय 1971ला तो 18.2 होता आणि 5% वाढलाय तो आणि वाढून तो 1981 मध्ये 23.3 झालाय. मग इथं लिहायचं 1971 ते 1981 हे उत्तर या ठिकाणी बरोबर असणार आहे. तर इथं खूप विचारपूर्वक वाटतं सोपं पण समजून घेतलं तर सोपं आहे, नाहीतर लय अवघड विषय आहे. त्याच्यामुळे नीट समजून घ्यायचं आहे, समजून उमजून आपल्याला या ठिकाणी उत्तर लिहिता आलं पाहिजे. कारण काय होतं की कधी कधी कन्फ्युजन होते आणि कन्फ्युजन होऊन आपण उत्तर चुकवतो. मोठा आकडा दिसतोय आपण म्हणणार 31.2 सगळ्यात जास्त आणि इथं सगळ्यात कमी, विषय संपला, चुकला ना भाऊ उत्तर, मार्क हातातले गेले, त्याच्यामुळे हातातले मार्क घालवायचे ना. आता पुढे बघू ग्राफ कसा काढायचा हा. आता हा आलेख जो आहे तो आलेख कसा काढायचा हे आता आपण या ठिकाणी थोडंसं समजून घेऊयात. बघा आता याचा मला काय करायचं आहे स्तंभालेख. स्तंभालेख काढताना मी काय करणार, सगळ्यात पहिली गोष्ट एक आडवी आणि उभी रेष अशा दोन गोष्टी आपल्याकडे आहे. एक आहे एक्स अक्ष, एक आहे वाय अक्ष, बरोबर. इथं पहिला आपला 0 लिहायचा. 0 लिहिल्यानंतर इथं काय लिहायचं, वर्ष, जे वर्ष दिलेत वर्ग दिलेत ते इथं लिहायचे. वर्ष काय बाबा 1961. बघा इथं एक, इथं बघा स्तंभालेख काढताना हा 1.1 2 3 4 5 6 7 8 9 जेवढं काय ते. पहिलं काय बाबा 1961 इथं वर्ष दिसतं. मग हे वर्ष जे आहे ते आपण एका वेगळ्या पेनाने लिहून घेऊयात. वर्ष जे आहे ते काय बाबा या ठिकाणी दिसतं 1961, बरं का 1961. त्याच्यानंतर एक सोडून लिहा 1971, त्याच्यानंतर लिहा 1981, 81 नंतर 91. अरे लय बरेच आहेत आपल्याकडे इथं. त्याच्यामुळे या ठिकाणी आपण एवढे सगळे असल्यामुळे जरा थोडीशी आपण जागा जो आहे ती या दोघांमध्ये जे पॉईंट जे घेतले ते जरा कमी कमी अंतरावरती घेऊयात, म्हणजे जरा सगळ्यांना जागा मिळेल बरं का. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, कारण एक एक घर सोडून आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. पहिला काय बाबा 1961 पासून सुरुवात करू. 1961, 1971, 1981, 81 नंतर 2000 आपल्या हा 1900 1991, त्याच्यानंतर आपल्याकडे आलं 2000 आणि नंतर 2010 आपल्याकडे आलं, 2001 आणि 2011 आलं. ठीक आहे, तर हे सगळे झाले वर्ष. आता हे जे वर्ष आहेत इथं 2001 आपण जरा व्यवस्थित लिहू, 2001. ठीक आहे, 2001 आणि नंतर 2011. आता हे सगळे वर्ष आपण इथं लिहिले. हे काय बाबा वर्ष, मग इथं तसं लिहा बाबा वर्ष, या ठिकाणी इथं लिहायचं बाबा हे सगळे काय बाबा आपल्याकडं वर्ष आहेत. झालं. आता इथं काय लिहायचं बाबा, इथं काय लिहायचे हे टक्के. आता हे टक्केवारी बघा, शक्यतो आता इथंच आपल्याला 10-10 टक्क्यांनी लिहिले तरी चालेल किंवा 5च्या पाड्यातले लिहिले तरी चालेल. 5 एके 5, 5 2 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 7 30, 5 7 35. बरं लिहा 5 10 15 20 25 30 आणि 35. या ठिकाणी तुम्ही 10च्या पाड्यातलं लिहिलं तरी चालेल. मग इथं काय लिहायचं बाबा, हे आपले काय वर्ष आहेत, हे काय टक्केवारी, टक्केवारी. ओके, हे सगळे काय बाबा या ठिकाणी हे सगळे आपले टक्केवारी आहेत. ओके, वाटलंच तर इथं लिहायचं नागरीकरणाचा कल, बरं का, नागरीकरणाचा कल टक्केवारी हे पूर्ण लिहा. आता आपल्याला काय करायचं, आलेख काढायचा आहे. पण आलेख काढण्याच्या अगोदर प्रमाण खूप महत्वाचं आहे. या ठिकाणी प्रमाण लिहिणं खूप गरजेचं आहे. प्रमाण इथं काय लिहायचं, प्रमाण वाय अक्षावरती लिहायचं, वाय अक्षावर. ह्या वाय अक्षावर प्रमाण काय बाबा आपलं, 1 सेमी म्हणजे किती, 5% घेतले तुम्ही. 1 सेमी बरोबर 5%, बरोबर 5%. 1 सेमी म्हणजे 5%. आता बघा, आता आपण आलेख काढायला घेऊ. 1961ला किती आहे, 18.0. मग 1961ला 18.0 म्हणजे 18च्या म्हणजे 20च्या थोडंसं खाली येणार इथं आपला. आता माझ्याकडे पट्टी वगैरे नाही, त्याच्यामुळे इथं साधारणतः आपण माझा सगळा अंदाजे असणार आहे. हा एक झाला. दुसरा काय बाबा, 18.2, 1971 मध्ये 18.2 म्हणजे थोडासा 18च्या इथं वर असणार, 18च्या नॉर्मल वर. ओके, त्याच्यानंतर किती 23.3 आहे, मग 25च्या थोडासा पुढे असणार, वरती असणार, ते 25च्या थोडासा खाली असणार, 23.3 वरती. नंतर 25.7 म्हणजे 25च्या थोडंसं वरती असेल, 25.7 म्हणजे 25च्या थोडंसं वरती. नंतर 27.8 म्हणजे जवळपास 30च्या थोडंसं जवळ. ओके, 30च्या थोडंसं आतमध्ये साधारणतः. आणि नंतर शेवटचा जो आहे तो किती आपल्याकडे बाबा, 31.1 म्हणजे 30च्या वरती, 31.1 म्हणजे 30च्या वरती. आता तुमच्याकडे जर आलेख कागद असेल तर हा सगळा ग्राफ तुम्हाला व्यवस्थित काढता येईल. माझ्याकडे आलेख कागद नाही त्याच्यामुळे थोडी गडबड झाली, अंदाजे सगळा कार्यक्रम मी केला इथं. तर लक्षात घ्यायचं मित्रांनो, हे सगळं तुम्हाला व्यवस्थित अशा प्रकारे काढता आलं पाहिजे. एकदम सोपं आहे. हे काढायला तुम्हाला मार्क मिळतील, पण तुमचे मार्क कुठे जाऊ शकतात. सगळ्यात पहिली गोष्ट इथं हे वर्ष लिहिणं, इथं तुम्हाला नागरीकरणाचा कल सगळं लिहिलंय, पण प्रमाण नाही लिहिलं तर मार्क जाऊ शकतात. त्याच्यामुळे हे प्रमाण जे आहे ते सगळं व्यवस्थित लिहिणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, आता आपण काय करू, हा झाला स्तंभालेख, हा आपण 7वी 8वीला बघितला होता. तर ही व्हिडिओ एक दोन वेळा बघा मित्रांनो, शक्यतो जास्तीत जास्त वेळा बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पुढचा प्रश्न, आणि दुसरी गोष्ट पॉज करून तुम्ही स्वतः आलेख काढण्याचा प्रयत्न करा, व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांना मैत्रिणींना ही व्हिडिओ नक्कीच पाठवा, कारण त्यांना सुद्धा फायदा होऊ द्या बिचारांना. हा पुढचा प्रश्न बघा. पुढे आपण आणखी एक प्रश्न बघू. आता हा बघा, हा एक प्रश्न आपल्याकडे आहे की याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काय करायचं, काही प्रश्नांची उत्तरं आहेत, प्रश्न आहेत, उत्तर आहे सगळे. आता इथं आपल्याला काय सांगितलंय की पुढील सांख्यिकी माहितीच्या आधारे बहुरेषालेख, आता दोन आहे, बहुरेषालेख आणि रेषालेख. तुम्हाला कधी कधी रेषालेख शब्द येईल, बहुरेषालेख येईल. बहुरेषालेख म्हणजे काय, भारत आणि ब्राझील दोघांचे रेषालेख इथे येतील. आणि नुसतं रेषालेख आला म्हणजे काय झालं, एकच कुठली तरी गोष्ट असेल. तर दोन्ही प्रकारचे प्रश्न आपण बघणार आहोत. बघा इथं काय दिलंय की स्थूल आंतरदेशीय उत्पादन व्यापाराचा हिस्सा, उत्पादनात म्हणजे स्थूल आंतरदेशीय उत्पादनात व्यापाराचा हिस्सा, वर्ष 1970, 80, 90, 2000, 2010, 2016. ओके, भारताचा 8%, 15%, 18%, 28%, 50%, 40%, 17%, 20%, 15%, 24%, 25%, 26%. आता इथे कोणत्या देशाचा स्थूल आंतरदेशीय व्यापारातील हिस्सा जास्त आहे? आता जास्त म्हणजे शेवटी बघा आजच्या तारखेला जर बघितलं तर 40% भारताचा हा नेहमी तुम्हाला जास्त दिसत गेलेला आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला इथं फक्त काही ठिकाणी ब्राझीलचा हे दिसतोय तुम्हाला, पण गेल्या 3 वर्षामध्ये जर बघितलं तर भारताचा सगळ्यात जास्त दिसतो आत्ताच्या तारखेला जर आपण बघितलं तर इथं भारत देशाचा जर विचार केला तर भारताचा स्थूल आंतरदेशीय व्यापारातील हिस्सा सर्वात जास्त. आता कुठल्या वर्षीचा ते पर्टिक्युलर विचारलं नाही, मग शेवटच्या वर्षी बघा तो 40% जास्त आपल्या देशाचा आहे. ओके, नाहीतर मग यांची टोटल करा आणि यांची टोटल करा, कोणाची टोटल सगळ्यात जास्त दिसते त्या आधारावरती तुम्ही उत्तर मांडू शकता. आता बघा जर आपण जर टोटल जरी करायचा प्रयत्न केला तरी कोणाची जास्त निघेल त्या आधारे तुम्ही मांडू शकताय. आता इथं बघा 2016 मध्ये भारताच्या स्थूल आंतरदेशीय उत्पादनात व्यापाराचा हिस्सा किती होता? बघा 2016 मध्ये भारताचा किती होता, 2016 भारतासाठी किती 40%, मग इथं आपण लिहू शकतो 40%. संपला विषय, एकदम सोपा प्रश्न आहे. पुढचा 1980 मध्ये ब्राझीलच्या स्थूल आंतरदेशीय उत्पादनात व्यापाराचा हिस्सा किती होता? बघा 1980 मध्ये ब्राझीलचा विचारलाय, ब्राझील कुठे येतंय म्हणजे 20%. 1980 मध्ये ब्राझीलचा किती होता 20%, म्हणजे 1980 विचारलंय आणि ब्राझीलचा विचारलंय म्हणजे 20%. 1980 मध्ये भारताचा विचारला असतं तर 15% आलं असतं. ओके, आता समजा मी तुम्हाला प्रश्न विचारला 1990 मध्ये भारताचा काळ झाला 1920 मध्ये स्थूल आंतरदेशीय उत्पादनात भारताचा व्यापार म्हणजे स्थूल आंतरदेशीय उत्पादनात व्यापाराचा हिस्सा भारतासाठी किती होता तो बघितला 1990 मध्ये तर तो 18%. ओके, ब्राझीलसाठी 15%. तर एकदम साधे प्रश्न असतात हे प्रश्न खूप सोपे असतात. इथं तुम्हाला 3 पैकी 3 मार्क मिळू शकतात. ओके, तेवढं तुम्ही प्रयत्न केले तर मिळतील. आता याचा ग्राफ कसा काढायचा, आलेख कसा काढायचा तो आता आपण बघूयात. बघा हा आलेख इथं काढूयात आपण.
तर आलेख काढताना आपल्याला खूप सारी काळजी घ्यावी लागेल. एकदम सोपा विषय, आलेख काढणं काय इतकं अवघड नाही, टेन्शन घ्यायचं नाही, जमेल तुम्हाला, प्रयत्न जर केला तर सगळं जमतंय. बघा पहिली गोष्ट, आपण हा आपला एक अक्ष असतोय, हा आपला दुसरा अक्ष असतोय. आता याच्यामध्ये काय काय बाबा, इथं जर बघितलं 1 2 3 4 5 6 गोष्टी आहेत, 6 वर्ष आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. ओके, तर आता हे सगळे जे वर्ष आहेत, आता हे काय करू आपण एका एका पॉईंटवरती घेऊयात. एक वर्ष इथं, एक वर्ष घेऊ, दुसरं वर्ष इथं घेऊ, तिसरं वर्ष इथं घेऊ, चौथं वर्ष इथं घेऊ, पाचवं वर्ष इथं घेऊ, सहावं वर्ष इथं घेऊ. ओके, 1 2 3 4 5 6. 1970 पासून सुरुवात झाली, इथल्या 1970, त्याच्यानंतर आपल्याकडे किती 1980, त्याच्यानंतर 1990, त्याच्यानंतर आपल्याकडे आलं 2000, त्याच्यानंतर 2000 किती बाबा आपल्याकडे आलेलं आहे 2010 आणि नंतर 2016. आता हे सगळे काय आहेत बाबा, हे वर्ष आहेत. मग या ठिकाणी आपण इथं लिहू वर्ष, वर्ष. आता इथं काय एक गॅप सोडायची काही गरज नाही, कारण आपण जशी गॅप मागे सोडली होती स्तंभालेखाला गॅप सोडायची, एक गॅप सोडून मध्ये लिहायचं, पण रेषालेख काढताना डायरेक्ट सुरुवात करायची. आता इथं आपण काय लिहिणार, आता इथं जर बघितलं तर 50 सगळ्यात मोठा आकडा आहे, मग आपण काय 10च्या पटीमध्ये लिहू, गडबड नको. बघा इथं 10 हे टक्केवारी आहे बरं का, 20, त्याच्यानंतर 30, त्याच्यानंतर इथं किती बाबा 40, त्याच्यानंतर 50 हा आकडा सगळ्यात मोठा आहे, 50 आकडा सगळ्यात जास्त होता मध्ये. मग हे काय झाले बाबा टक्केवारी. इथं लिहायचं स्थूल आंतरदेशीय उत्पादनात व्यापार किंवा व्यापाराचा हिस्सा, व्यापाराचा हिस्सा, व्यापाराचा हिस्सा, हिस्सा, आणि हे कशामध्ये टक्क्यामध्ये. ठीक आहे, हे झालं व्यापाराचा हिस्सा टक्क्यामध्ये. आता इथं प्रमाण लिहिणं लय गरजेचं आहे. मी तुम्हाला काय म्हणलं, प्रमाण लिहिणं लय गरजेचं, प्रमाण, प्रमाण वाय अक्षावर, प्रमाण वाय अक्षावर काय लिहिणार, प्रमाण काय लिहिणार आपण बाबा, वाय अक्षावरती 1 सेमी बरोबर काय, 1 सेमी बरोबर किती टक्के घेतलेत आपण, 10%. 1 सेमी बरोबर 10% घेतलेत वाय अक्षावरती. आता दोन गोष्टी आहेत, मला भारत आणि ब्राझील दोघांचे ग्राफ एका ह्याच्यावर दाखवायचे आहेत. मी पहिले भारताचा ग्राफ दाखवतो. भारताचा इथे किती पाहिलं 1970 साली किती 8%. मग 1970 मध्ये 8% म्हणजे आपला 8% कुठे येणार, इथं कुठेतरी येणार. इथं 1970 साली भारताचा 8%. ओके, हा भारताचा झाला. त्याच्यानंतर 1980 साली भारताचा किती 15%. 8 नंतर 10 आणि 20च्या मध्ये आपला आला 15%. त्याच्यानंतर 1990 साली किती बाबा 18%. 1990 साली 18% म्हणजे परत थोडासा खाली आलाय, 15च्या खाली म्हणजे 15च्या वरती 18% म्हणजे थोडासा तर 15% 15 म्हणजे इथं थोडासा एकदम मधोमध घेऊ आपण, बरोबर. आणि 18% म्हणजे थोडासा वरती झाला इथं 15च्या थोडासा वरती 18%. 18% नंतर 28%.
28% म्हणजे इथं थोडासा इथं अंदाजे, इथं मी अंदाजे मांडतो सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर 2010ला किती 50%, मग 10ला 50% म्हणजे डायरेक्ट गाडी एकदम वरती झाली गेली ना इथं 10ला 50%. त्याच्यानंतर परत 40% वरती आला, कितीला 2016ला 40%, मग 2016 इथे 40% म्हणजे 50च्या खाली आला 40. हा झाला तुमचा भारताचा ग्राफ. आणि मग याला जोडा, असं असं मस्त याला जोडत जायचं, जोडलं आणि जोडल्यानंतर इथं लिहा भारत, हा आपला भारत. ओके झालं. आता भारतानंतर आता दुसरा जो ग्राफ आहे एकदम सोपा आहे मित्रांनो, हा ग्राफ काढणं खूप सोपा आहे रेषालेख. आता दुसरा कोण, ब्राझील. आता ब्राझीलचा आपण वेगळ्या रंगाने दाखवतो, तुमच्याकडे पेन्सिल असेल तर पेन्सिलनेच काढा. आता पहिलं किती 17 आहे बरं का, 1970 मध्ये किती बाबा 17 आहे, 17 म्हणजे तुमचं 15च्या इथं खाली असणार 17, बरोबर. 17 नंतर 20 आहे, 20 म्हणजे इथं वरतीच आला तुमचा 20, बघा एकदम वरच आहे हा ग्राफ. त्याच्यानंतर तो खाली घसरलाय 15 वरती आला, 1990 मध्ये 15 वरती आलाय, 1990 मध्ये 15 वरती म्हणजे यांचा 18 होता, याचा 15 वरती, 15 वरती म्हणजे इथं खाली आला, 1990 मध्ये 15 वरती म्हणजे इथं खाली आला, ठीक आहे. त्याच्यानंतर किती 24 वरती आलाय, 2020 मध्ये किती 24 वरती आलाय, 30च्या थोडंसं खाली असणार, 24 म्हणजे तुमचा 30च्या आणि 20च्या इथं मध्ये 24 वरती. 24 नंतर किती बाबा आपल्याकडे 24 नंतर किती 25 वरती आलाय, म्हणजे थोडासाच वर घेणार, 24च्या थोडासा नॉर्मल वरती, हा झाला तुमचा 25 वरती. आणि 25 नंतर किती बाबा 26 वरती, एकदम जवळ, 25 नंतर लगेच ह्याच्या पुढच्या वर्षी परत 26 वरतीच्या थोडासा वरती असणार याच्या, ठीक आहे. अशा प्रकारे हा आपला ग्राफ येईल. याला जोडा, याला जोडा, याला जोडा, याला जोडा, ह्याला जोडा, याला जोडा. हे काय झालं बाबा तुमचा भारत नंतर हा ब्राझील झाला, ब्राझील म्हणजे एकदम भारी. रेषालेख काढणं काय एवढा अवघड विषय नाही, फक्त काय रेषा मारायचा विषय संपला. किती छान वाटतो तो आलेख बघायला. हा आलेख तुम्ही क्रिकेटमध्ये बघता, क्रिकेटमध्ये दोन टीमा असतात, ऑस्ट्रेलिया असेल भारत असेल यांच्या मॅच असेल, किंवा काल चेन्नई आणि कोणाची मॅच होती तुम्हाला माहित असेल, चेन्नई आणि रॉयल चॅलेंजर्स बंगलोरची मॅच होती. मग तिथं दिसतं त्यांचा स्कोअर दाखवतात बघा, स्कोअरचं पहिल्या ओव्हरमध्ये स्कोअर एवढा होता, दुसऱ्या ओव्हरमध्ये एवढा होता, अशा प्रकारचा ग्राफ दाखवतो कोणाचा ग्राफ कुठं चाललेला आहे. एक चेन्नईचा ग्राफ असतो, एक CSKचा ग्राफ असतो, रनांचा, कुठल्या ओव्हरमध्ये किती रन झालेलं असतं, कमी जास्त कमी जास्त, त्यानुसार हा ग्राफ काढला जातो. ह्याला बहुरेषा आलेख म्हणतात. आणि हा आलेख आपण क्रिकेटमध्ये जास्तीत जास्त तुम्ही बघितला असेल 100%, ज्यांनी बघितला क्रिकेटमध्ये अशा प्रकारचा ग्राफ त्याने कमेंट्स करा की बाबा मी अशा प्रकारचा ग्राफ जो आहे तो क्रिकेटमध्ये बघितलेला आहे. नसेल बघितला तर नाही लिहा, बघितला असेल तर तशी कमेंट्स करा. ओके, आता पुढचा हा झाला बहुरेषालेख. आता आपण काय करू, पुढचा एक रेषालेख आहे याच्यामध्ये तो बघू. याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घ्या मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट मुद्दा आहे. ठीक आहे, येस घेतला असेल तुम्ही, काय हुशार आहेत पोरं, काय एवढे हुशार किंवा विचारायला नको. आता पुढचा मुद्दा बघा, या ठिकाणी नागरीकरणाचा कल. आता इथं बघा, इथं काय सांगितलं रेषालेख. आता इथं एकच आहे विषय, काय एकच आहे. आता इथं प्रश्नांची उत्तर बघा, वर्ष दिलंय 2008, 9, 10, 11, 12. निर्यात किती 3000, निर्यात या ठिकाणी दिलेली आहे 3700. इथं दशलक्ष डॉलर आहे बरं का, दशलक्ष डॉलर.
दशलक्ष डॉलर आहे हा, इथं दशलक्ष डॉलर मध्ये हे आहे. जे काही एकक आहे ते या ठिकाणी लिहिलं पाहिजे, माझं लिहायचं राहिलं. बघा प्रश्न काय आहे, 2018ला भारताची निर्यात किती होती? 2018, अरे 18 आहे की ना बाबा इथं 2008ला आहे. हा 8ला भारताची निर्यात किती? 3700, 3700, 3700 लिहिलं, नुसतं एवढंच लिहिलं तर उत्तर कदाचित चूक देईल. 3700 रुपये पैसे किती? 3700 दशलक्ष डॉलर, दशलक्ष डॉलर इथं दिलं ना, त्याच्या सहित लिहायचं दशलक्ष डॉलर, 3700 दशलक्ष डॉलर म्हणजे एककासहित लिहिणं गरजेचं आहे, नुसतं एवढंसं लिहून चालत नाही. भारताची सर्वाधिक निर्यात कोणत्या वर्षी होती? सर्वाधिक सगळ्यात जास्त निर्यात कुठे होती तुम्हाला दिसते बघा, 6100, 6100 दशलक्ष डॉलर ही किती होती 2011ला. मग या ठिकाणी लिहायचं 2011ला भारताची सर्वाधिक निर्यात 2011 या वर्षी होती. पुढचा प्रश्न 2009 ते 2011 या कालावधीत भारताची निर्यात किती दशलक्षाने वाढली? बघा 2009 ते 11, आता 9 आहे इथं बरं का, लक्षात घ्या, इथं 9 आहे, 11 इथं आहे, या दोन वर्षात कितीने वाढले बघा, 6900 वजा 2200, 6900 वजा 2200 बरोबर, कितीने वाढले बाबा? 0 0, इथं आले 7, इथं आले 2, 2700. किती? 2000 नाही नाही गोष्ट 4700, 4 आहे, किती? 4700, 4700 दशलक्ष डॉलर, मराठीतच लिहा शक्यतो, दशलक्ष डॉलर. ओके, अशा प्रकारे हे उत्तर आपल्याला या ठिकाणी मांडता येईल. तर एकदम सोपा विषय, काय अवघड नाही. 3 प्रश्न झाले, 3 प्रश्नांचे 3 मार्क फिक्स झाल्यानंतर आलेखामधले सुद्धा 3 मार्क आपल्या याच्यामध्ये फिक्स होतील. हा आलेख सुद्धा सोपा आहे, काय जास्त विषय नाही. पहिली गोष्ट, माझा एक्स वाय अक्ष, एक्स अक्ष या दोघांना काढायचं, इथं लिहायचं बरं का, एक्स अक्ष वाय अक्ष माझ्याकडून लिहायचं राहिलं होतं ते तुम्ही लिहा या ठिकाणी, एक्स अक्ष वाय अक्ष, आपला पक्ष अक्षावर लक्ष. त्याच्यानंतर 2008 9 10 11 12 इथं 0 लिहायला विसरू नका. त्याच्यानंतर 2008 किती 8, 2009 10 11 12, 2008 2009 मराठीतली बरं का, आपण डोक्याला ताप नको, 2008 2009 2010 2011 2012, ओके 12 हे झाले वर्ष. इथं लिहायचं वर्ष, साल लिखना बहुत जरुरी होता होना. आता 1 1 2 3 4 5 इथं काय लिहायचं बाबा, इथं बघा हजार हजारचाच विषय घ्या, 1000 2000 3000 4000 5000 6000. थोडंसं जर आपण अजून कमी अंतर घेऊ म्हणजे जरा बरं पडेल. 1000 2000 3000 4000 5000 6000 7000 बरं का, लिहा 1000 रुपये, 2000 3000 4000 5000 आणि 6000. त्याच्यानंतर इथं वाटलं असेल लिहा एक 7000. ठीक आहे, आता हे काय बाबा दशलक्ष डॉलर या ठिकाणी लिहायचं काय, नागरीकरणाचा कल दशलक्ष डॉलर, दशलक्ष डॉलर USD. Okay, झालं. आता इथे प्रमाण लिहिताना, आता प्रमाण तुम्ही लिहा, कसं लिहायचं सांगितलं. प्रमाण लिहिताना तुम्ही काय लिहाल की प्रमाण लिहिताना आपल्याला लिहायचं आहे 1 सेमी बरोबर वाय अक्षावर 1 सेमी बरोबर 1000 दशलक्ष डॉलर. आता इथं रेषालेख कसा काढणार, 2008ला किती 3700, 2008ला 3700 म्हणजे इथं जवळपास इथं आला, बरोबर. त्याच्यानंतर किती 2200, परत गाडी खाली आली 2009ला 2200 म्हणजे इथं खाली आली साधारणतः. त्याच्यानंतर 4200 कधी 2010ला 4200, 2010ला 4200 म्हणजे इथं वरती गेला, आलेख एकदम वर खाली आलाय. त्याच्यानंतर किती 2011ला 6100 आहे, बरोबर, 6100 2011 इथं साधारणतः इकडे येईल. ओके, त्याच्यानंतर 2012ला किती 5000 येईल, 2012ला 5000 कुठे इथं खाली आले, एकदम टा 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 अशा प्रकारे हा आलेख तुमचा काढला झाला, संपला विषय मित्रांनो. तर एकदम सोपा आहे. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, कुठल्याही प्रकारचा आलेख जो आहे तो आपल्याला काढता येऊ शकतो. अशा प्रकारे मित्रांनो हे जे काही प्रश्न आहेत ते आपल्याला सोडवता येतात. तर आपण बघितलं आलेख कसा काढायचा, आलेख काढणं खूप सोपं आहे, 6 पैकी 6 मार्क मिळाले पाहिजेत. यानंतर आपण एक आणखी व्हिडिओ बघू, त्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की आलेख आणि नकाशावरचे आलेखावरचे जे काही प्रश्न आहेत ते कसे सोडवायचे, त्यांची उत्तरं कसे लिहायची, ते जे आहेत ते आपण नंतर पुढच्या एका व्हिडिओमध्ये बघूयात. तर तुर्तास इथेच थांबवू. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितली त्याबद्दल मंडळ आभारी आहे. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.